ठाण्यातील शिवाईनगर परिसरात गाड्या धुण्याचं काम करणाऱ्या एका स्थानिक युवकावर गांजाच्या नशेत असलेल्या युपी परप्रांतीय कामगारांकडून जीवघेणा हल्ला करण्यात आल्याची गंभीर घटना घडली आहे. या हल्ल्यात युवक गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहे. जखमी युवकाचं नाव संजय राठोड असं असून त्याच्यावर धारदार शस्त्राने हल्ला करण्यात आल्याचा आरोप आहे. या हल्ल्यात संजय राठोड याच्या शरीरावर पन्नासहून अधिक टाके पडले असून त्यांची प्रकृती गंभीर आहे. त्यांना कळवा रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. या प्रकरणात हल्ला केल्याचा आरोप परप्रांतीय कामगारांवर करण्यात आलाय. त्यांची नावं चंदन तल्लाप्रसाद कनोजिया, राजू कोमल मलता तर मोहन लल्लाप्रसाद कनोजिया, रोहित ओमप्रकाश यादव तसेच इतर सुमारे अकरा सहकारी या घटनेत सहभागी असल्याचा आरोप आहे. मिळालेल्या माहितीनुसार हे सर्व आरोपी निळकंठ व्ह्यू कॉम्प्लेक्स, शिवाईनगर, ठाणे ते मोहन पाल यांच्या घरात गेल्या नऊ महिन्यांपासून कामाच्या वेळेपलीकडे विना सोसायटी परवानगी अनधिकृतपणे राहत असल्याचा आरोप स्थानिकांकडून करण्यात येत आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून स्थानिक नागरिकांकडून आरोपींवर कडक कारवाई करण्याची मागणी होत आहे. या संदर्भात वर्तकनगर पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवण्यात आली असून पोलीस पुढील तपास करत आहेत.
संजय राठोड बोलतोय. आम्ही कोणते ते निळकंठ समोरच्या बिल्डिंगमध्ये आम्ही गाड्या धुवायचे कामं करतो. आम्ही काल रात्री साडेआठच्या दरम्यानमध्ये आम्ही लोक गाड्या धुवायला गेलो. गाड्या धुता धुता माझ्या मावशीचा पोरगा रोहित चौधरी त्याच्या हाताने एका मुलाच्या अंगावरती पाणी उडाले. मग त्याने त्यांच्यासोबत धक्काबुक्की केली, त्याला शिव्यागाळ्या केल्या. आम्ही त्या लोकांना सॉरी बोलून जाऊ दे जाऊ दे म्हणून आम्ही भांडणं सोडवत होतो, तरी ते लोक ऐकत नव्हते. तरी पण ते लोकांनी नंतरला मग त्यांच्या मित्रांना बोलवले फोन करून. त्या पोरं लोक येऊन आमच्यावरती हल्ला केला. आम्हाला चाकूने, रॉडने, परत मोठं सामान घेऊन, मोठ्या सुरीने आमच्यावरती हल्ला केला आणि आम्हाला मारहाण केली आणि मला सत्तावीस टाके पडले आहेत आणि ते पूर्ण सगळेजण नशेमध्ये होते. आणि आम्ही तिथे दोन पैसे कमवायला जातो, तरी आम्हाला तिथे तिथे मारहाण केली आहे.